जगदाळे साहेब, तुम्हाला पण विधान परिषदेला राणा पाटलांनीच पाडलंय बरं का. तुमचे पैसे घेऊन तुमच्या विरोधात मतदान त्यांनीच केलंय. सक्षणाताई, तुम्हाला देखील जिल्हा परिषदला पहिल्यांदा पाडायला हेच राणा दादा होते. गोरे साहेब, तुम्ही आमदार होऊ नये याची सगळी काळजी त्या कुटुंबाने घेतलेली आहे. तुम्ही किती प्रामाणिक काम केलं तरी तुम्ही पवार साहेबाचे निष्ठावंत आहेत म्हणून तुम्ही वाढू नये याची काळजी घेतली आहे. निंबाळकर साहेब, तुम्हाला तर काही वेगळं सांगायची गरज नाही, तुमचा पण कार्यक्रम ह्यांनीच केलेला आहे. म्हणून आता तुम्ही सगळ्यांनी चौघांनी मिळून चार खांदेकरी व्हा आणि ह्याचं पार्सल एकदा जाऊ द्या. पण हे पार्सल'परत पाठवल्याशिवाय चौघातल्या एकाही खांदेकऱ्यांनी आपला खांदा काढायचा नाही.